नाशिकच्या नाशिक रोड परिसरातील सुभाष रोड येथील बारदानाच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याने नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आगीमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी गोडाऊनचे बरेच नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाचे 6 बंब घटनास्थळी येऊन अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. सुभाष रोड या भागात नेहमीच वर्दळ असल्याने काही काळ येथे वाहतूक कोंडी झाली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन वाहतूक नियंत्रित करून आणली आहे. नेमकी ही आग कशामुळे लागली अद्याप माहिती समोर आलेली नाही. बघूयात सविस्तर. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.